वरती हल्ला केला गेला, तो मराठा तरुण आहे अशा पद्धतीने सांगितलं गेलंय. प्रणिती शिंदे प्रणिती शिंदेवरती हल्ला केला गेला, तो मराठा तरुण आहे आणि आरक्षणाच्याच नैराश्यातून हल्ला केला तसं सांगितलं जात आहे. कसं पाहता याकडे?
मला माहिती नाही याबद्दलच काय, कोणाचं आहे काय याबद्दलच. परंतु हल्ल्याचं समर्थन करण्याचं काही कारण पण नाही. परंतु आता तो कोणाचा आहे काय आहे, प्रकरण काय हेही माहित नाही मला. याबद्दल अधिकृत काहीच माहिती नाही. हल्ला करण्याचं तर समर्थन करणारच नाही, पण विषय काय आहे, कशासाठी झाला हे काहीच माहित नाही या कोणाला. त्याचं मूळ कारणही माहित नाही. नुसता मराठा असला म्हणून त्याला द्वेष देणं हेही बरोबर नाही. त्याने का केलाय, काय घडलंय, मला त्याच्याबद्दल कसलंच माहिती नाही. पण हल्ल्याचं समर्थन नाही. पण विनाकारण मराठ्यांचं आहे म्हणून काही वेगळे असू शकतं प्रकरण, काही वेगळे असू शकतं. मला याच्याबद्दल माहितच नाही, मी उत्तर तरी का देऊ?
परळीमध्ये परवानगी दिल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली, मात्र त्यावर सत्तावीस जणांवरती गुन्हे दाखल केले गेले. जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून गुन्हे दाखल केले गेले. मात्र दुसरीकडे राजकीय जे नेते आहेत,
द्वेष शेवटी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हेच घडून आणायचे, परंतु त्यांच्या लक्षात येत नाही आणखी सुद्धा. त्याला मी काय करू? परळी सारख्या ठिकाणी जर एक लाख नव्वद हजारांचे लोक जर येत असले, नव्वद हजार एक लाख, तर जरा शहाणपणाची आणखी तरी भूमिका जर दोघांनी, गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घेतली तर बरं होईल. नसता आता नऊशे एकर मध्ये पुन्हा दिसल काय होतंय. एवढा द्वेष असण्याचं कामाचा नाही, गृहमंत्र्यांना एवढा द्वेष असणं कामाचं नाही. मला तर रात्री अशी माहिती मिळाली, मी आज बीड नगरीतून सांगतो की माझ्यावर कुठेतरी दहा पंधरा आणखी केसेस करायच्या आणि तडीपारीची ऑर्डर काढायच्या. गृहमंत्री साहेब, स्वप्न बघायचं कमी करा. माझे तडीपारीची ऑर्डर काढायची, क्लिप व्हायरल करायच्या, हे थोडस स्वप्न कमी बघायचं शिका. मराठाचा विरोधात गेला गेला, आता इतर समाजा विरोधात चाललाय. रात्री संभाजीनगरला बाकीच्या समाजाचे लोक माझ्याकडे आले होते. मी चोवीस ला ओपन करतो सगळं. काय आहे, इतका द्वेष चांगला नाही. पुढे सभा घेतल्या, बैठका घेतल्या म्हणून महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट उदाहरण आहे गृहमंत्र्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांसाठी. परळीच्या ठिकाणी जर नव्वद हजार किंवा एक लाखांची बैठक होणार असली तर ही तुमच्यासाठी खूप मोठा संकेत हे समजून घ्या.
कोर्टाने सुरुवातीला म्हणजे कोर्टाचा अवमान करणे.
गृहमंत्री स्वतःला समजा जास्त त्यांना वाटतं मी सुप्रीम कोर्टाच्या पुढचा आहे, मी कोणावर अन्याय करू शकतो, मला ही सत्ता जरी मराठ्यांनी दिली असली तरीही मी मराठ्यांच्या विरोधात तिचा गैरवापर करून मराठी संपू शकतो. कारण त्यांचा अजेंडाच असा आहे की मोठी जात संपवायची. देशातल्या मोठ्या जाती मोजून बघा तुम्ही, शक्यतो यांनी मोठ्या जाती पायाखाली दाबण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना हे माहित नाही एकदा जर मोठ्या जाती एकत्र आल्या राजकीय सुपडा साफ.